नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU. तर आपल्याला आहे सोयाबीन अग्रीम pik vima yojana. तर याचे आपल्याला हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये खात्यावर पडण्यास सुरुवात झाली आहे. तर ते आपल्या खात्यावर पैसे आले की नाही ते कसे चेक करायचे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणार. आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांना चाळीस कोटीचा अग्रिम pik vima मंजूर झाला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अतिवृष्टीमुळे कंबरडे मोडलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेतील मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी परभणी जिल्ह्यातील सहा तालुक्यातील आठ मंडळात त्र्याहत्तर हजार आठशे चौदा सोयाबीन उत्पादने शेतकऱ्यांच्या चाळीस कोटी एकाहत्तर लाख बारा हजार रुपये अग्रिम pik vima मंजूर करण्यात आला होता. ऑगस्ट महिन्यात परभणी जिल्ह्यातील आठ महसूल मंडळातील सो सव्वीस दिवस पावसाचा खंड पडला होता. त्यामुळे जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी सहा सप्टेंबर शासकीय अधिकारी व pik vima कंपनीच्या प्रतिनिधींना सोयाबीनच्या नुकसानीसंदर्भातील संयुक्त पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार या मंडळातील मागील सात वर्षात सरासरी उत्पादनाच्या तुलनेत यंदा सरासरी उत्पादनाला पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक घट झाली असल्याचे आढळून आले होते. त्यानुसार I C I C Lombard general insurance कंपनीने यासाठीची मंजूर रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरू केली आहे. सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, येथे चेक करा, पाच मिनिटात तुमच्या खात्यावर पैसे आले की नाही. सोयाबीन pik vima रक्कम तुमच्या खात्यावर जमा झाली की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या ऑनलाईन केलेली तक्रार जी की क्रॉप इन्शुरन्स ॲपवर केली होती, ऑनलाईन तक्रार केल्यानंतर तुम्हाला प्राप्त होणाऱ्या टोकन I D गरजेचा असून सदर टोकन I डीनुसार तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे आले की नाही हे चेक करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधी तुमच्या अजून सोयाबीन पीक विम्याचे तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर तुम्ही तुमच्या सोयाबीन पीक विम्याची क्लेम करा. क्लेम केल्याच्यानंतर तुम्हाला एक टोकन I D मिळेल. टोकन I D मिळाल्याच्यानंतर तुम्हाला त्याचे ते स्टेटस पण चेक करता येईल. तर मित्रांनो, सोयाबीन पीक विम्याची तक्रार कशी नोंदवायची तर ती आपण पुढे पाहणार आहोत व आपल्याला टोकन I D कसा मिळतो ते पण पाहणार आहोत व त्याची स्टेटस कसे चेक करायचे ते पण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक प्ले स्टोअर यायचं आहे. प्ले स्टोअर आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे Crop insurance crop insurance select करा, सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं हे क्रॉप इन्शुरन्सचं ॲप दिसेल. हे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. तर हे माझ्या याच्यात इन्स्टॉल आहे, तर मी ओपन करतो. हे ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असा इंटरफेस ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे चार ऑप्शन दिले आहे. तर त्यामध्ये कंटिन्यू विथआउट लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला परत पाच ऑप्शन दिलेले आहे. तर यामध्ये आपल्याला क्रॉप लॉस हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. ते क्रॉप लॉस हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे परत दोन ऑप्शन दिलेले आहे. तर तुमचं इथे तुमचं क्रॉप लॉस status पण चेक करू शकता व क्रॉप लॉस इंटिमेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचा इथे दहा अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा pik vima भरत असताना तुम्ही जो मोबाईल नंबर दिला असेल तो तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवर क्लिक करा. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे तुम्हाला. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असा इंटरफेस ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचं सेक्शन हे सिलेक्ट करायचं आहे. तुमचं खरीप आहे की रब्बी आहे हे सिलेक्ट करायचं आहे. तर आपला जर सध्या खरीप आहे तर खरीप सिलेक्ट करतो. खरीप सिलेक्ट केल्यानंतर तुमचा इयर जे वर्ष आहे चालू वर्ष सिलेक्ट करायचं आहे. तुमचं चालू वर्ष सिलेक्ट करा. चालू वर्ष सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमची स्कीम विचारलेली आहे. तर इथे तुम्हाला स्कीम सिलेक्ट करायची आहे. इथे दोन स्कीम दाखवलेल्या आहे. तर आपल्याला आपली जी पण स्कीम असेल ती सिलेक्ट करा. तर आपलं प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही स्कीम आहे, तर यावर सिलेक्ट करतो. त्यानंतर इथे स्टेट दाखवलेले आहे, तर ही स्टेट स्टेट पाहू शकता तुम्ही. तुमचं जे पण राज्य आहे ते राज्य सिलेक्ट करायचं आहे. तर इथे माझं महाराष्ट्र आहे, तर मी महाराष्ट्र सिलेक्ट करतो आणि सिलेक्ट बटनावर क्लिक करतो. सिलेक्ट ज्या आपण पद्धतीने तुम्ही pik vima भरला होता, तुम्ही कोणत्या बँकेमध्ये भरला होता की सी एस सी सेंटरवर भरला होता की स्वतः भरला होता इथे विचारलेलं आहे. तर इथे मी सी एस सीमध्ये भरलेला आहे, तर मी सी एस सी सिलेक्ट करतो. सी एस सी सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता पॉलिसी नंबर. तर तुमच्या ज्या पीक विम्याच्या पावतीवर एक पॉलिसी नंबर असतो, तर तो नंबर टाकायचा आहे तुम्हाला इथे. तो झिरो चाळीस या सिरियलने चालू होतो, तो तो नंबर टाका. रिसिप्ट नंबर म्हणतात त्याला. रिसिप्ट नंबर टाकायचा आहे तुम्हाला इथे. तुमचा तो रिसिप्ट नंबर व्यवस्थितरित्या टाकून घ्या.
तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या एकोणीस अंकी हा पॉलिसी नंबर टाकायचा आहे. तुमच्या पीक विम्याच्या पावतीवर रिसिप्ट नंबर असा जिथं नाव दिलेलं आहे, तर रिसिप्ट नंबर म्हणून पॉलिसी नंबर असतो तो, तर तो इथे टाकायचा आहे. तो एकोणीस अंकी टाक असतो, तो एकोणीस अंकी तुमचा पॉलिसी नंबर टाका. त्यानंतर डन बटनावर क्लिक करा. डन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता सिलेक्ट अदर ऑप्शन, तर इथे पॉलिसी नंबर या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे त्या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता त्या फार्मरची जे ओपन शेतकरी आहे त्याची संपूर्ण माहिती ते ओपन होईल. त्यांची बँक अकाउंट, डिस्ट्रिक्ट व त्यांचे जे पण पीक होतं ते पीक इथे तुम्हाला दिसेल आणि ते कोणत्या बँकेमध्ये त्यांना ही बँक जोडली होती ती बँक पण दिसेल. त्यानंतर तुम्हाला तिथे स्टेट पण दिसेल, अकाउंट नंबर दिसेल, मोबाईल नंबर दिसेल. तर इथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता खाली आल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या पिकाची माहिती दिसेल. पिकाची माहिती दिसल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं लोकेशन इथे द्यायचं आहे. इथे ओके बटनावर क्लिक करा. ओके बटनावर क्लिक करा परत एकदा. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर टाईप ऑफ इन्शुरन्स, तर इथे तुमचं जे पण नुकसान झालेलं आहे ते नुकसान इथे संपूर्ण दिलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला इनोव्हेशन हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. इनोव्हेशन हे सिलेक्ट करा. ते सिलेक्ट केल्यानंतर तुमचे जे पण नुकसान होईल तारीख म्हणजे बहात्तर तासाच्या आतमध्ये ती तारीख टाकायची आहे. तर मी आजची तारीख टाकतो. तारीख टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला इथे विचारलेलं आहे की तुमचं पीक उभं म्हणजे उभं होतं की तुम्ही कापलेलं होतं, तर तुम्हाला इथे ते पीक सिलेक्ट करायचं आहे. तर माझं माझं उभं पीक होतं तर त्याचं नुकसान झालेलं आहे, तर ते उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर इथे स्टँडिंग क्रॉप या बटनावर क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक करा. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला किती पर्सेंट नुकसान झालेलं आहे तर ते टाकायचं आहे. तुमचं ते किती पर्सेंट नुकसान झालेलं आहे ते टाकल्याच्यानंतर तुम्हाला इथे रिमार्क्स रिमार्क्स इथे लिहायचं आहे क्रॉप लॉस. क्रॉप लॉस लिहिल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा एक फोटो अपलोड करायचा आहे तुमच्या पिकाचा, तो पिकाचा फोटो अपलोड करा. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जिथे जिथे नुकसान झालेलं आहे तिथे जाऊन तुमचा व्यवस्थितरित्या हा फोटो काढायचा आहे आणि तिथे अपलोड करायचा आहे. बाणावर क्लिक करायचं आहे. त्या बाणावर क्लिक केल्यानंतर तुमचं इथे पाहू शकता तुमच्या अशा प्रकारे तुमचा कॅमेरा चालू होईल. तर तुमचा कॅमेरा चालू झाल्यानंतर तुम्हाला हा फोटो क्लिक करायचा आहे. हा फोटो क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे राईटचं बटन दिसेल, त्या राईट बटनावर क्लिक करा. राईट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे परत एकदा पाच सेकंदचा व्हिडिओ घ्यायचा आहे. तर इथे तुमचा पाच सेकंदचा व्हिडिओ व्यवस्थितरित्या घेऊन घ्या.
तर हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या पीक नुकसान झालेलं आहे ते त्याला पीक पूर्ण घ्यायचं आहे आणि राईट बटनावर क्लिक करायचं आहे. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचे इथे नाव, मोबाईल नंबर व आधार नंबर दिसेल. त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे thank you असा एक मेसेज येईल आणि crop loss report successfully docket I D generate होईल. त्यानंतर तुम्हाला इथे एक मेसेज येईल, तुम्ही इथे तो मेसेजवर क्लिक करून तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे हा मेसेज राहील. सक्सेसफुली असा मेसेज आल्यानंतर तुमचं हे नुकसान भरपाईची क्लेम झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा मेसेज आल्याच्यानंतर याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आहे. हा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. स्क्रीनशॉट घेतल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला इथे ओके बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या क्रॉप लॉस इन्शु तुमच्या पिकाचे नुकसान झालेले हे क्लेम करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला क्रॉप लॉस status, तर इथे तुम्ही स्टेटस पण चेक करू शकता. तुमचा जो पण डॉकेट I D आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेतला होता तो स्क्रीनशॉट किंवा तुमच्या मॅसेजमध्ये तुम्हाला एक डॉकेट I D आला असेल तो डॉकेट I D टाकायचा आहे. तो झिरो चाळीसपासून स्टार्टिंग होतो. तर मित्रांनो, तो डॉकेट I D टाकल्याच्यानंतर तुम्हाला डन बटनावर क्लिक करायचं आहे. डन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं पेंडिंग फॉर अप्रुव्हल असं दिसेल. तर त्यानंतर तुमचं इथे अप्रुव्हल झाल्याच्यानंतर तुम्हाला एक तुमच्या गावामध्ये एक पीक विम्याचा माणूस येईल आणि तो तुमचं पीक पाहील आणि तुमच्याकडून आधार कार्डचं झेरॉक्स आणि एक पीक पण pik vima भरता वेळेस एक पावती दिली होती तुम्हाला, त्याचं एक झेरॉक्स आणि बँक पासबुक आणि तुमचा आधार कार्डचा झेरॉक्स घेऊन तो घेऊन जाईल आणि तुमच्या काही दिवसांनी pik vima मंजूर होऊन तुमच्या अकाउंटला जमा होईल. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमचं pik vima status चेक करू शकता आणि तुम्ही तुमच्या pik vima क्लेम करून तुमच्या पिकाचे नुकसान भरपाई घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन अपडेट मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या पीक विमाचे नुकसान भरपाई त्यांना पण मिळेल आणि त्यांची पण थोडीफार मदत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो, तुमच्या कधी पीक विम्याचे status चेक करायचे असेल तर त्यावर आपण पहिलेच व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ पाहून तुमच्या पीक विम्याचे status चेक करू शकता.